घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत JK super digital studio, videography आणि फोटोग्राफीच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव. नमस्कार, मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. आजचा जनसेवक उद्याचा नगरसेवक या मालिकेत पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 2031 या कालावधीसाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 21 अ चे प्रमुख दावेदार आज आपल्या भेटीला आलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून त्यांचा परिचय जाणून घेत आहोत.
नमस्कार, मी संदीप शिवाजी शेळके, भारतीय जनता पार्टीचा मी अनुसूचित जाती आघाडीचा सरचिटणीस म्हणून काम करतो आहे. माझा जन्म हा लोहियानगर दाट वस्तीच्या भागात झाला. मी गेली 35 वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक आहे आणि माझे शिक्षण हे BA पदवीधरचे झाले आहे. मी लहानपणी महानगरपालिकेच्या शाळेत इयत्ता सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यापुढे मी ऑर्नेरज हायस्कूलमध्ये दहावीचे शिक्षण पूर्ण केले. माझी पदवी टिळक महाराष्ट्र विद्यापीठामधून पूर्ण केली आणि मी एक बांधकाम व्यावसायिक म्हणून, कॉन्ट्रॅक्टर म्हणून कामाची सुरुवात केली. लोहियानगरमध्ये मी गेली 30 वर्षापासून दिलीपभाऊ कांबळे आणि सुनीलभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आहे. मी 2005 साली लुलानगर या भागात जो प्रभाग क्रमांक 21 अचा प्रभाग भाग पडतो, त्याच्यामध्ये मी योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाने कामाची सुरुवात केली आणि आजही त्यांच्या मार्गदर्शनाने काम करतो आहे. योगायोगाने प्रभाग क्रमांक 21 हा अनुसूचित जातीचा प्रवर्ग पुरुष गटामध्ये पडल्यामुळे मी त्या भागातून इच्छुक उमेदवारीची मागणी केलेली.
हे सक्रिय राजकारणामध्ये आता तुमचा प्रवेश होतोय असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. आणि यापूर्वी आपण कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या विविध जबाबदाऱ्या स्वीकारलेल्या आहेत संघटन बांधणीसाठी, याच्यासाठी. पण एक उमेदवार म्हणून, एक प्रशासकीय प्रशासनातला जनतेचा सेवक म्हणून काम करण्याची तुम्हाला आता या माध्यमातून संधी उपलब्ध होत आहे. यासाठी आपण पक्षश्रेष्ठीकडे आपला अहवाल सादर केलेला आहे आणि पक्षश्रेष्ठीकडून आपली मागणी काय आहे?
माझी मागणी इतकीच आहे की मला या प्रभागातून एक अनुसूचित जातीचा एक उमेदवार म्हणून मला एक पक्षाचं कार्य पुढं भक्कमपणे अजून पुढे करण्यासाठी एक संधी द्यावी. त्यासाठी मी पक्षाकडे मागणी करतोय, मला एक संधी द्या.
तुम्ही पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते आहात म्हणून पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावी असं काय आहे का? त्यासाठी पक्षाने खास होऊन तुम्हालाच उमेदवारी दिली पाहिजे असं काय तुम्ही काम केलेलं आहे?
पक्षाने उमेदवारी द्यावी, पक्षाने माझं काम बघितलेलं आहे आणि माझ्या प्रभागातील या माझ्या भागातील जनतेने माझ्याकडे माझी कामगिरी बघितलेली आहे. त्यांच्या जवळजवळ त्यांनी आवाज दिलेला आहे तेव्हा तर मी त्यांच्या उभा राहिलो आहे त्यांच्या पाठीशी.
सर, आपण आता सांगितलं की पक्षानं मला उमेदवारी द्यावी प्रभाग क्रमांक 21 अ मधून, पक्षाने का द्यावी तुम्हाला?
पक्षाने मला यासाठी की माझ्या पक्षाने माझं काम बघितलेलं आहे आणि त्याचबरोबर माझ्या प्रभागातीलही लोकांनी माझं काम बघितलेलं आहे. जेव्हा जेव्हा त्यांनी मला हाक दिली मी त्यांच्या मदतीसाठी उभा राहिलेलो आहे आणि याच्या पुढेही त्यांनी मला जवळजवळ त्यांनी आवाज देतील मला, मी त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि त्यांचं काम करण्यासाठी मी सक्रिय राहील कधी.
आतापर्यंत तुम्ही जे काय कार्य केलेलं आहे त्या कार्यातलं असं उल्लेखनीय कार्य कोणतं आहे?
उल्लेखनीय कार्य हेच आहे की त्यांनी जेव्हा आवाज दिला, त्यांचे आरोग्याचे प्रश्न असेल, त्यांना इमर्जन्सीमध्ये रात्रीचे कोणाला काही त्रास झाला, डॉक्टरांची त्यांना गरज लागली, त्यावेळेस मी कधीही त्यांच्यासाठी 24 तास बाय 7 मी त्यांच्यासाठी अवेलेबल काम केलेलं आहे.
तुमचं आता तुम्हाला जर पक्षाने जबाबदारी दिली, उमेदवारी दिली, तर तुमचं त्या प्रभागामध्ये कार्य पाहून किंवा असं कोणतं कार्य आहे की ज्याने तुमचं व्हिजन त्यातनं सफल होईल?
माझं विजन म्हणजे एकतर आमच्या भागात या प्रभागात ट्रॅफिकची समस्या ही सर्वात मोठी आहे. माझ्या भागात जो गंगाधाम ते लुलानगर चौक हा अरुंद रस्ता आहे आणि वाहतुकी जड वाहतुकीचा रस्ता, तिथनं गाड्या हे जड वाहतुकी जातात, त्या कारणाने तिथं भरपूर ॲक्सिडेंट आणि भरपूर लोकांचे जीव गेलेले आहे. त्याचप्रमाणे की गंगाधाम चौकामधला जो अंडरपास जो रोड आहे तो माधुरीताई मिसाळ असो किंवा योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडे हे प्रश्न मांडून तो एक मला पहिले तो क्लिअर करून आणि एक तिकडे एक उड्डाणपूल तो एक करायचा आहे. त्यामुळे हे भरपूर ट्रॅफिकची समस्या आहे त्या मार्गातून कमी होणार आहे आणि रस्ता जो अरुंद आहे तो रुंद करून तो एक विजन माझा असणार आहे. दुसरी गोष्ट, दाट वस्तीचा भाग आहे जो माझ्या प्रभागात आंबेडकर नगर, प्रेमनगर, समतानगर, गुलटेकडी हा भाग, इथं वाढणारी गुन्हेगारी ती कशी कमी करता येईल आणि जो याचा आपला तरुण वर्ग जो आहे त्यांचा तरुण वर्गाला गुन्हेगारीकडून व्यवसायाकडे कसं नेता येईल, महिलांसाठी जास्तीत जास्त प्रशिक्षण वर्ग देऊन त्यांना त्यांचे रोजगार उपलब्धता आणि त्यांना लोन काढून त्यांचा व्यवसाय स्टॅब्लिश करणं हा माझा पहिलं विजन असेल. मुलांच्या शाळेची योजना असेल किंवा कुठे शाळेची गरज असेल तिथं नवीन शाळा त्यांना उपलब्ध करून देणे, आरोग्याची व्यवस्था बघून त्यांना एक चांगले हॉस्पिटल तिथं उभं करणं हा माझा विजन पहिले असेल. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळा केंद्र, तसंच त्यांना एक वॉकिंग ट्रॅकसाठी तिथं जागा नाही आहे तशी एक बाग किंवा एक पार्क तिथं त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणं ही पहिली गरज आहे तिथली.
या प्रभागातील असे प्रमुख असं जनतेची समस्या म्हणून जे आपण म्हणतो ती मूळ समस्या काय आहे?
मी सांगितलं ना, मूळ समस्या म्हणजे एकतर ह्या भागात अनेक समाजाचे लोक आहेत. तुम्ही ख्रिश्चन, बौद्ध, मातंग, चर्मकार, तसंच तुम्हाला बोलतो ख्रिश्चन, पंजाबी लोक, सिंधी लोक, या सर्व समाजाचे लोक या भागात राहतात. त्यामुळं पहिले त्यांचे वारंवार तक्रार हीच असते की ट्रॅफिक इथं होतीये, त्यामुळं आम्हाला पहिले ट्रॅफिक मुक्त प्रभाग करून द्या. ती मुख्य तिथली मेन त्यांची समस्या आहे.
मेन समस्या, मुख्य समस्या.
हे ट्रॅफिकचं जो बोलणं आपलं चालू आहे त्याच्यामध्ये एक तुम्हाला एक घटना सांगतो की गंगाधाम जो चौक आहे, सुरवी बंधू गंगाधाम चौक, त्याच्या समोरच्या बाजूला जो चढ, जो अप्परकड रोड जो जातो, तेथे काही दिवसापूर्वीच, काही महिन्यापूर्वीच जड वाहनं इथने उतार तीव्र असल्यामुळं जड वाहनं जी तिकडनं जी खाली येतात त्याच्यामध्ये एक महिलाचा मृत्यू झाला आहे.
अप्परकडे जातो. हा,
तसंच दुसरा एक लहान मुलीचा सिरोबंधू मिठाईवाल्याच्या इथं तिथेही एक ॲक्सिडेंट झाला आहे. हे काम हे पुढे ही वारंवार ही घटना घडू नये त्यासाठी आम्ही माधुरीताई मिसाळ किंवा योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक अंडरपास रोड तिथं आपण उतार जो तीव्र उतार आहे तो कमी करण्याचा प्रयत्न त्या मार्गाने होणार आहे. आणि जो ट्रॅफिकची जी 1-2 किलोमीटरची जी लाईन लागते ते एक उड्डाणपूल त्याच्या ऑपोजिट बनवून तो ती कशी कमी करता येईल याच्यावर आम्ही पुढील भागात काम करण्याची माझी इच्छा आहे.
हे झालं ट्रॅफिकच्या विषयावरती. पण आपल्या प्रभागामध्ये आता आपण सांगितलं की जास्त दाट वस्ती आहे आणि विविध जाती धर्मातील लोक एकत्र राहतात आणि विशेषतः झोपडपट्टी स्लम एरिया आहे. तर या लोकांच्या राहणीमान उंचवण्यासाठी आपला कुठला असा प्लॅन आहे?
माझं पुढचं विजन दाट वस्तीच्या भागात जो झोपडपट्टी भाग आहे माझ्या प्रभागामध्ये, जो समतानगर असेल, आंबेडकर नगर असेल, प्रेमनगर असेल, गुलटेकडी भाग आहे, त्या भागात वर्षानुवर्ष लोक दाट वस्तीत राहतात. त्यांना पक्की घरे देऊन शासनामार्फत एक SRAचा वगैरे त्याच्यामध्ये प्रकल्प आणून त्यांना त्यांचं राहणीमान पक्क्या घरात राहणीमान कसं उंचवता येईल त्यांचं, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे याच्यापुढे.
आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी बी सांगितलं, आता महिलांसाठी सांगितलं, शाळा कॉलेज आणि तुमच्या प्रभागामध्ये मला असं वाटतंय की टिळक विद्यापीठ येत आहे.
मुक्त विद्यापीठ आहे.
टिळक विद्यापीठ तुमच्या प्रभागात येत आहे आणि जास्तीत जास्त गजबजलेला, गर्दीनं हे झालेला तुमचा प्रभाग आहे.
प्रभाग.
त्या प्रभागातून जास्तीत जास्त उच्च शिक्षित मुली किंवा मुलं होण्यासाठी आपण असं कुठलं काय तुमच्या डोक्यात काय ठेवलेलं आहे की हे केल्यानंतर आपल्या प्रभागातून हे उच्च शिक्षित शिकून एक चांगलं आपल्या प्रभागात की आपल्या पुणे शहराचं नाव उंचवशील, असं काय?
नाही, आता बघा की दाट वस्तीचा भाग आहे, गरीब विद्यार्थिनी आहे, त्यांना संधी मिळत नाही. पण आज लोकांना माहिती नाही त्याबद्दलची. तर तो भाग जो आहे की जो राजर्षी शाहू महाराज जो स्कॉलरशिप आहे, बार्टीमार्फत, RT मार्फत त्यांना शिक्षण घेण्याची संधी, लोन चर्मोद्योग जो महामंडळ आहे, चर्मोद्योग महामंडळ, त्यांच्यामार्फत त्यांना लोन मिळू शकतं. ते लोन मिळवून त्यांना देऊन जास्तीत जास्त बाहेर त्यांना जाण्याची संधी आहे की त्यांना तर पुढचं शिक्षण जे आहे ते त्यांना करता येईल. ते मिळवून देण्यासाठी मी त्यांना जास्तीत जास्त त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आता जाता जाता आता आपण ज्या विषयाला धरून आपण आमच्याशी संवाद साधत आहात ते म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या 2026-2031ची सार्वत्रिक निवडणूक हे गेल्या 8-9 वर्षाच्या कालावधीनंतर होते. त्यामुळं बरेच पक्ष उमेदवार, इच्छुक उमेदवार आपल्या प्रभागामध्ये नंबर लावून थांबलेले आहेत.
नंबर लावलेत, पण त्याचा मी एवढा मोठा पक्षापेक्षा मोठा नाही आहे मी. पक्षाने माझं काम बघितलेलं आहे, पक्ष योग्य उमेदवार निवडणार आहे. पुढील काळात आता 1-2 दिवसातच तुम्हाला ते जाहीर कळले. तर मी पक्षाशी एक जुना कार्यकर्ता आणि पक्षाची 35 वर्ष एकनिष्ठ कार्यकर्ता आहे मी. आणि पक्षाने याच्या पुढे ही संधी दिली नाही दिली तर पक्ष जो बोलल ते मी काम आणि जी जबाबदारी देईल ती मी पार पाडण्याचे माझ्याकडनं प्रयत्न राहतील.
आता जे आपल्या प्रभागातील मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
मी प्रभागातील लोकांना हेच आवाहन करतो की तुम्हाला लोकशाहीने जो मतदानाचा अधिकार दिला आहे त्याचा तुम्ही योग्य तो वापर करावा. शिक्षित उमेदवार, सक्षम उमेदवार याला तुम्ही योग्य व्यक्ती बनवून तुम्ही पुढच्या काळात कुठे सुट्टीला जाऊ नका, पण मतदान करा आणि त्या योग्य व्यक्तीला तुम्ही निवडून द्याल, हीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद शेळके साहेब, आपण आमच्याशी सविस्तर याविषयी बोललात.
धन्यवाद.
आज आपण भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 21 अ चे इच्छुक उमेदवार असलेले संदीप शिवाजी शेळके यांच्याशी आपण वार्तालाप केलेला आहे. असंच पुढील सत्रात अनेक नवीन आजचा नगरसेवक, आजचा जनसेवक उद्याचा नगरसेवक या सदरात भेटूया. धन्यवाद.